जगातील सर्वात मोठे 10 धर्म. मित्रांनो, संपूर्ण जगामध्ये सध्या 775 करोड लोक राहतात. एका रिपोर्टनुसार असे म्हटले जाते की जगातील 10 पैकी 8 लोक हे कोणत्या ना कोणत्या धर्माला फॉलो करतात. तसे पाहायला गेल्यास जगातील प्रत्येक धर्मातील लोक हे एकमेकाशी भिन्न आहेत, कारण प्रत्येक धर्माची मान्यता आणि पालन करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. मित्रांनो, भारताचाच विचार केला तर आपल्या भारत देशात वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक राहतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून जगातील सर्वात मोठ्या 10 धर्मांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, जैन धर्म. जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये जैन धर्म हा 10व्या क्रमांकावर येतो. हा धर्म जगातील प्रमुख धर्मांपैकी एक आहे. जैन धर्म हा भारतीय धर्म असून हा एक स्वतंत्र धर्म मानला जातो. भगवान ऋषभदेव हे या धर्माचे प्रथम तीर्थंकर होते. जगा आणि जगू द्या या विचारावर जैन धर्माचे तत्वज्ञान आधारलेले आहे. सध्या संपूर्ण जगामध्ये जैन धर्माला 45 लाख लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 0.05% लोक हे जैन धर्माला मानतात. नंबर 9, यहुदी धर्म. यहुदी धर्माचे लोक हे सर्वात जास्त इस्रायल या देशात राहतात. सर्वात जुन्या धर्मापैकी एक असणारा यहुदी हा धर्म जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये 9व्या क्रमांकावर येतो. एका निष्कर्षानुसार असे म्हटले जाते की यहुदी या धर्माची स्थापना 4000 वर्षापूर्वी केली होती. यहुदी लोक हे त्यांच्या ईश्वराला यहोवा असे म्हणतात. सध्या जगामध्ये यहुदी धर्माला 1 करोड 47 लाख लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 0.19% लोक हे यहुदी धर्माला मानतात. नंबर 8, शीख धर्म. जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये शीख धर्म हा 8व्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म आहे. मित्रांनो, शीख धर्माची स्थापना ही गुरु नानकजी यांनी केली. एकेश्वरवादाला मानणारा हा शीख धर्म जगातील प्रमुख धर्मांपैकी एक आहे. शीख लोक हे त्यांच्या देवाला वाहेगुरु असे म्हणतात. शीख धर्माचा पवित्र ग्रंथ हा गुरु ग्रंथ साहिब आहे, ज्यामध्ये 6 गुरूंच्या वाणीला समाविष्ट केलेला आहे. सध्या संपूर्ण जगामध्ये शीख धर्माला 2 करोड 70 लाख लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 0.34% लोक हे शीख धर्माला मानतात. नंबर 7, शिंतो धर्म. शिंतो हा जपान देशाचा व जपानी लोकांचा स्थानिक व आध्यात्मिक धर्म आहे. जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये शिंतो धर्म हा 7व्या क्रमांकावर येतो. सनातन धर्माप्रमाणेच शिंतो धर्मामध्ये देखील अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. एकट्या जपान या देशामध्ये 80,000 पेक्षा जास्त शिंतो विहारे अस्तित्वात आहेत. शिंतो लोक हे बौद्ध धर्माचे सुद्धा अनुयायी असतात. सध्या शिंतो या धर्माला 10 करोड 40 लाख लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 1.32% लोक हे शिंतो धर्माला मानतात. नंबर 6, चायनीज पारंपरिक धर्म. मित्रांनो, चायनीज पारंपरिक हा धर्म चीनमधील सर्वात प्राचीन आणि स्थानीय धर्म आहे. हिंदू धर्माप्रमाणेच या धर्मात देखील प्रकृती, ब्रह्मांड, ग्रह यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर चायनीज पारंपरिक या धर्मामध्ये बाहेरील देवतांची पूजा, गावातील स्थानिक देवतांची पूजा, पूर्वज वंशजांची पूजा, भूतांच्या पूजांबरोबर ब्रह्मांडामधील शासक देवतांची पूजा देखील केली जाते. सध्या चायनीज पारंपरिक या धर्माला 40 करोड लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 5% लोक हे चायनीज पारंपरिक या धर्माला मानतात. नंबर 5, आफ्रिकन पारंपरिक धर्म. जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये आफ्रिकन पारंपरिक धर्म हा 5व्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म आहे.
मित्रांनो, आफ्रिकन पारंपरिक हा धर्म वरिष्ठ समुदायापुरताच नाही तर तो धर्म आफ्रिकामध्ये असणाऱ्या लहान मोठ्या वस्त्यांना एक करून त्यांच्या पूजा पद्धतीला एक विशिष्ट नाव दिलेले आहे. आफ्रिकामध्ये स्थित असणारे अनेक मूलनिवासी त्यांच्या वेगवेगळ्या देवतांची पूजा करतात. आफ्रिकेमध्ये असणारे मूलनिवासी हे निसर्गाची पूजा करतात, त्यामुळे तेथील सरकारने त्यांना एक धर्म मानले आहे. सध्या आफ्रिकन पारंपरिक या धर्माला 40 करोड लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 5.1% लोक हे आफ्रिकन पारंपरिक या धर्माला मानतात. नंबर 4, बौद्ध धर्म. बौद्ध धर्म हा जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म आहे. बौद्ध धर्म हा भारताच्या श्रमण परंपरेतून निर्माण झालेला धर्म आहे. तथागत बुद्ध यांनी 6व्या शतकामध्ये या धर्माची स्थापना केली. तसेच बौद्ध धर्म हा आपल्या जन्मस्थानापासून निघून जगभरात पसरलेला जगातील पहिला धर्म आहे. बुद्ध धर्म हा निरीश्वरवादी, समतावादी, विज्ञानवादी आणि मानवतावादी धर्म आहे. सध्या बौद्ध धर्माला 53 करोड लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 6.73% लोक हे बौद्ध धर्माला मानतात. नंबर 3, हिंदू धर्म. मित्रांनो, सनातन धर्म ज्याला आज आपण हिंदू धर्म या नावाने ओळखतो, हिंदू धर्म हा जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म आहे. तसेच हिंदू धर्म हा भारतीय उपखंडातील सर्वात मोठा धर्म आहे. हिंदू धर्मात अनेक वेगवेगळ्या उपासन पद्धती आहेत. बहुसंख्याक हिंदू धर्मीय लोक हे भारत, नेपाळ आणि मॉरिशस या देशामध्ये राहतात. जगातील एकूण हिंदू धर्मियांची लोकसंख्या ही 110 करोड एवढी आहे. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 13.96% लोक हे हिंदू धर्माला मानतात. नंबर 2, इस्लाम धर्म. जगातील सर्वात मोठ्या धर्मांमध्ये इस्लाम धर्म हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा धर्म आहे. या धर्माला मानणाऱ्या लोकांना मुसलमान असे म्हटले जाते. इस्लाम धर्म हा एक अब्राहमिक धर्म असून देवाच्या एकत्वावर या धर्माची श्रद्धा आहे. या धर्माची स्थापना हजरत मोहम्मद पैगंबर यांनी इसवी सन 610 मध्ये सौदी अरेबियाच्या मक्का या शहरात केली. मक्का हे स्थान मुस्लिम धर्मियांचे पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जिथे जगभरातील मुस्लिम लोक हज करण्यासाठी जातात. सध्या संपूर्ण जगात इस्लाम धर्माला 190 कोटी लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 24.4% लोक हे इस्लाम धर्माला मानतात. नंबर 1, ख्रिश्चन धर्म. ख्रिश्चन धर्म हा लोकसंख्येच्या दृष्टीने जगातील सर्वात मोठा धर्म आहे. या धर्माला जवळजवळ 2000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. येशू ख्रिस्त यांना या धर्माचे संस्थापक मानले जाते. ख्रिश्चन धर्म हा देखील एकेश्वरवाद धर्म आहे, ज्यामध्ये फक्त एकाच ईश्वराची पूजा केली जाते. ख्रिश्चन धर्मियांचे पवित्र धार्मिक स्थळ हे व्हॅटिकन सिटी हे आहे. त्याचबरोबर बायबल हा ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र धर्मग्रंथ आहे. ख्रिश्चन धर्मियांच्या प्रार्थना स्थळाला चर्च असे म्हणतात. सध्या ख्रिश्चन धर्माला 220 करोड लोक फॉलो करतात. जगातील एकूण लोकसंख्येपैकी 27.92% लोक हे ख्रिश्चन धर्माला मानतात. मित्रांनो, या धर्मांव्यतिरिक्त एक असा धर्म आहे जो अतिशय वेगाने वाढत आहे. या धर्माला ॲथिस्ट असे म्हणतात. ॲथिस्ट म्हणजे असे लोक जे कोणत्याही धर्माला किंवा ईश्वराला मानत नाहीत. तर मित्रांनो, हे होते जगातील सर्वात मोठे 10 धर्म. याआधी तुम्हाला जगातील कोणकोणत्या मोठ्या धर्मांबद्दल माहिती होते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.